श्री स्वामी समर्थ. भाग १. स्वामी समर्थांचे गूढ आगमन. दिगंबर अवधूत स्वरूपाची ओळख. भाग २. अक्कलकोट नगरीत स्वामींचा वास. लोकांमध्ये कुतूहल व भीती. भाग ३. स्वामींची अलौकिक लीला. साध्या माणसाची परीक्षा. भाग ४. भक्तांची श्रद्धा वाढते. चमत्काराची सुरुवात. भाग ५. अहंकाराचा नाश. गर्विष्ठ लोकांना धडा. भाग ६. गरीब व दुःखी लोकांवर कृपा. करुणेचे दर्शन. भाग ७. स्वामीचे कठोर पण हितकारी वागणे. गुरुतत्व समजावणे. भाग ८. निष्ठाची निर्मिती. निष्ठेचे महत्त्व. भाग ९. श्रद्धा व संयमाची परीक्षा. भक्त टिकतात. भाग १०. दैवी चमत्कार. अशक्य गोष्टी शक्य होतात. भाग १०. भाग ११. स्वामीचे उपदेश. कर्मभीती, भक्ती व ज्ञानाचा मार्ग. भाग १२. अज्ञानाचा अंधार दूर. आत्मबोध. भाग १३. स्वामीची माया. जगातील क्षणभंगुरता. भाग १४. पूर्ण शरणागती फळ. भक्तांची कल्याण. भाग १५. स्वामींच्या कृपेचा महिमा. भक्तीचा विजय. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.